Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बुद्ध धर्माची लाट कधीही परत जाणार नाही. बुद्ध चरित्रावर मी जे पुस्तक लिहिले आहे त्यात बुद्धाचे स्थान काय आहे याचे संपूर्ण विवेचन केले आहे. ख्रिश्चन धर्मात येशू स्वतःला ईश्वराचा पुत्र समजतो. किंबहुना तो बायबलमधून असेही सांगतो की मी तुम्हाला ईश्वराचा संदेश सांगत आहे. तुम्ही मेल्यानंतर जेव्हा स्वर्गात जाल तेव्हा मला तुमची परमेश्वरापुढे शिफारस रिकमेंड करावी लागेल. तेव्हा मी असा विचार करीन की मी पृथ्वीवर असताना तुम्ही मला ईश्वराचा पुत्र मानित होता काय? मुसलमान धर्माच्या महम्मद पैगंबराचीही तीच स्थिती आहे. महम्मदसुद्धा स्वतःला ईश्वराचा प्रेषित समजतो. पण भगवंताच्या उपदेशात तसा आशय नाही. भगवंतानी सांगितले, केवळ मी सांगतो म्हणूनच नव्हे तर तुमच्या विचारशक्तीला पटेल तरच त्याचे ग्रहण करा. बुद्धांनी शोधून काढलेला मार्ग डिस्कवरी हा स्वप्रयत्नाने, स्वकष्टाने व स्वाध्यायनाने तयार केलेला आहे. कुणा दुसऱ्याच्या पुंजीवर भगवंताचा धर्म आधारलेला नाही. मार्क्सवाद्यांना काय सांगावे? त्यांनी भगवान बुद्धाचे तत्वज्ञान अवश्य वाचावे. दुःखी पीडित लोकांना दुःखातून मुक्त करण्याचा खरा मार्ग भगवंताने शोधून काढला. हजारो पीडितांना त्यांनी स्वयंप्रकाशाने दुःखमुक्त केले. आलार कालाम याच्या ज्ञानाने भगवंताचे समाधान झाले नाही, कारण त्याची शिकवण अपूर्ण होती. सांख्य तत्वज्ञानवेत्ता कपिल महर्षी यांनी तत्वज्ञानाच्या आधारे सांगितले की पृथ्वी ही जड आहे, हलत नाही. मग तिचा विकास कसा होतो? ती थेथची रूपे कशी घेते? कपिलाने सांगितले की पृथ्वीच्या उदरात रज, तम आणि सत्व हे गुण जेव्हा समतोल बॅलन्स प्रमाणात असतात तेव्हा पृथ्वी जड वाटते. परंतु या त्रिविध गुणांचा समतोलपणा जेव्हा ढासळतो तेव्हा पृथ्वी अस्थिर होते व मग पृथ्वी थेथची रूपे घेते. कपिलाने एवढेच सांगितले.
परंतु त्यामुळे लौकिक दुःखाचे परिहरण होणार नाही हे भगवंताच्या लक्षात आले आणि म्हणून त्यांनी चार आर्य सत्यांचा अवलंब केला. बायबलमधील मोझेससारखी माझी स्थिती होण्याचा संभव आहे. पॅलेस्टाईनमधील गुलामांना सुखी करण्यासाठी मोझेस यास फार परिश्रम करावे लागले. मोझेस इजिप्तमधून गुलाम विकत आणीत असे व त्यांना पॅलेस्टाईनमध्ये नेऊन सुखी व स्वतंत्र करीत असे. या प्रयत्नात मोझेस यास अत्यंत कष्ट सहन करावे लागले. इजिप्तच्या बाहेर जात असताना मोझेसला फार हाल काढावे लागले. कदाचित मजवरही फार हालअपेष्टा सहन करण्याची पाळी येईल, पण तरीसुद्धा माझ्या अस्पृश्य समाजास घेऊन मी बौद्ध धर्माचा स्वीकार करणार हे निश्चित. मी माझे धर्मांतर या ऑक्टोबरमध्ये मुंबईत करणार आहे. त्यापूर्वी या धर्मावर माझे एक पुस्तक मी प्रसिद्ध करणार आहे. भगवंताच्या बुद्ध धर्मात जी त्रुटी आहे त्याचा सविस्तर विचार मी त्या पुस्तकात मांडणार आहे. बुद्ध धर्मात उपासकाला दीक्षा दिली जात नसे. संघ दीक्षेवर त्याचा विपरीत परिणाम होतो. उपासकाच्या मनाची परिपूर्ण तयारी झालेली नसते. परंतु माझ्या धर्मात उपासकांनाही धम्म दीक्षा दिली जाईल. तत्पूर्वी धम्म दीक्षेवर मी एक पुस्तक लिहिणार आहे. ते पुस्तक प्रत्येकाला विकत घ्यावे लागेल व त्या पुस्तकातील ठराविक प्रश्नांची उत्तरेही प्रत्येकाला द्यावी लागतील. तरच त्याला बुद्ध धर्मात प्रवेश मिळेल. बुद्ध धर्मात प्रवेश करण्यासाठी प्रत्येकाने शुभ्रवस्त्र परिधान केले पाहिजे. धर्म नष्ट का होतो याचा मिलिंद पन्ह या ग्रंथात खुलासा आहे. धर्माला जवळजवळ तीन प्रमुख कारणांनी ग्लानी येते. एक, पहिले कारण म्हणजे धर्मतत्व अबाधित नसेल किंवा पुरतेपणी विचार न करता धर्मतत्वाची बांधणी केली गेली तर धर्माला ग्लानी येते. दोन, दुसरे कारण धर्मातील वितंडवाद. ज्या बाजूला वादविवाद पटूंचा भरणा जास्त असतो त्या धर्मपंथाचा नेहमी जय होतो. तीन, तिसरे कारण म्हणजे धर्मतत्व हे सामान्यजनांना कळण्याजोगे असले पाहिजे. अफगाणिस्तान हा सबंध देश एकेकाळी बुद्ध भिक्षुकांचा होता. भगवान बुद्धाचा जगामध्ये सर्वात भव्य आणि उंच पुतळा अफगाणिस्तानमध्ये आहे. परंतु धर्मवेड्या मुसलमानांनी सात हजार बुद्ध भिक्षुकांची मुंडकी तोडून रस्त्यावर त्याचा ढीग घातला व म्हणून तेथून बुद्ध भिक्षू पळून गेले. आता बुद्ध धर्माची लाट आली तर ती कधीही परत जाणार नाही. धर्मस्थापनेसाठी देवळांची अत्यंत आवश्यकता आहे. परंतु आपल्या स्वकष्टाने मला एक असे देऊळ बांधावयाचे आहे की जे तुम्ही कधी पाहिले नसेल. पण त्याकरिता मी कोणा धनिकापुढे लाचार होऊन हात पसरणार नाही. तुम्ही पैसे जमवून देत असाल तर बांधीन व चांगले बांधीन.
आपल्या स्वपराक्रमाने बांधीन, दुसऱ्याच्या ओंजळीने बांधणार नाही.